नमस्कार, बुलेटिन थर्टीन न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बुलेटिनच्या बातमीपत्रात महत्त्वाच्या घडामोडी आपण पाहत आहोत.
नमस्कार, बुलेटिन थर्टीन न्यूजवर एक महत्त्वाची विशेष बातमी पाहत आहोत. बातमी आहे सायकलिंग संदर्भातली. लासलगाव सायकलिंग असोसिएशनतर्फे लासलगाव ते पंढरपूर दरम्यान पर्यावरण रक्षणाचा सायकल वारीतून संदेश देण्यात आला आहे. नाशिकच्या निफाड तालुक्यातील लासलगाव सायकलिंग असोसिएशनच्या वतीने लासलगाव ते पंढरपूर सायकल वारी काढण्यात आली आहे. दरम्यान लासलगाव येथील विठ्ठल रुक्मिणी मंदिरावर आरती करत दर्शन घेऊन सायकल वारीला सुरुवात करण्यात आली. याप्रसंगी श्री संत सेना चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने सायकलिंगचा सत्कार करण्यात आला. यावेळी वीस सायकलिस्ट सायकल लासलगाव पंढरपूर असा तीनशे पंचावन्न किलोमीटरचा अंतर पार करण्यात आले आहे. या सायकल रॅलीतून झाडे लावा, झाडे जगवा असा संदेश देण्यात आला आला आहे. बुलेटिन थर्टीन न्यूजसाठी विलास कांबळे, लासलगाव.
अशाच बातम्यांचे नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी बुलेटिन थर्टीन न्यूज मराठी चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा.